बे सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नऊ अठरा, बे दहा वीस. तीन एके तीन, तीन दुनी सहा, तीन तीन नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन सक अठरा, तीन सात एकवीस, आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस. चार एके चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सात चोवीस, चार सात अठ्ठावीस, आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चाळीस. पाच एके पाच, पाच दोन दहा, पाच तीन पंधरा, चार वीस, पाच पाच पंचवीस, पाच सात तीस, पाच सात पस्तीस, पंच अठ्ठेचाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. सहा एके सहा, सहा दोन्ही अठरा, सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चौक, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सत्ता बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नऊ चौपन्न, सहा दहा साठ. सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सकून बेचाळीस, सात एकोणपन्नास, सात आठ छप्पन, सात नऊ त्रेसष्ट, सात दहा सत्तर. आठ एके आठ, आठ दुनी सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक तीस, आठ पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, सात छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नऊ बहात्तर, आठ दहा ऐंशी. नऊ एके नऊ आणि अकरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, सात चोपन्न, नऊ साती त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. दहा एके दहा, दहा दोन्ही वीस, दहा तीस तीस, दहा चौक चाळीस, दहा पाच पन्नास, दहा सक साठ, दहा सात सत्तर, दहा आठ ऐंशी, दहा नऊ नव्वद, दहा दहा शंभर. अकरा एके अकरा, अकरा दोन्ही बावीस, अकरा तीन तेहतीस, अकरा चौक चव्वेचाळीस, अकरा पाच पंचावन्न, अकरा सक सहासष्ट, सात सत्याहत्तर, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, अकरा नऊ नव्याण्णव, अकरा दहा एकशे दहा. बारा एके बारा, बारा दोन्ही चोवीस, बारा तीन छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सक बहात्तर, बारा सात चौऱ्याऐंशी, बारा आठ शहाण्णव, नऊ एकशे आठ, बारा एकवीस. तेरा एके तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, तेरा तीन एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पाच पासष्ट, तेरा सक अठ्ठेचाळीस, तेरा सात एक्क्याण्णव, तेरा आठ एकशे चार, तेरा नऊ एकशे सतरा, तेरा दहा एकशे तीस. चौदा एके चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक छप्पन, चौदा पाच सत्तर, चौदा सक चौऱ्याऐंशी, चौदा सत्ता अठ्ठ्याण्णव, चौदा आठ एकशे बारा, चौदा नऊ एकशे सव्वीस, चौदा दहा एकशे चाळीस. पंधरा एके पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा तीन पंचेचाळीस, पंचेचाळीस चौक साठ, पंचेपाच पंच्याहत्तर, पंचवीस सक नव्वद, पंचवीस सत्ती एकशे पाच, पंधरा आठ एकशे पंधरा एक पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा तीन पंचेचाळीस, पंचेचाळीस साठ, पंचेपाच पंच्याहत्तर, पंचवीस सक नव्वद, सात एकशे पाच, पंधरा आठ एकशे वीस, पंधरा नऊ एकशे पस्तीस, पंधरा दहा एकशे पन्नास. सोळा एके सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, सोळा चौक चौसष्ट, सोळा पाचा ऐंशी, सोळा सक शहाण्णव, सोळा सत्ता एकशे बारा, सोळा आठ एकशे अठ्ठावीस, सोळा नऊ एकशे चव्वेचाळीस, सोळा दहा एकशे साठ. सतरा एके सतरा, सतरा दोन्ही सतरा सतरा दोन्ही अठ्ठावीस, सतरा त्रिक सतरा त्रिक एकावन्न, सतरी चौक अडुसष्ट, सतरी पाच पंच्याऐंशी, सतरी सक एकशे दोन, सतरा सत्ता एकशे सत्ता एकशे एकोणीस, सतरा आठ एकशे छत्तीस, सतरा नऊ एकशे त्रेपन्न, सतरा दहा एकशे सत्तर. अठरा एक अठरा, अठरा दोन्ही चोपन्न, अठरा चौक अठरा दोन छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पाच नव्वद, अठरा सक एकशे आठ, अठरा सत्ती एकशे ती एकशे सव्वीस, अठरा आठ एकशे चव्वेचाळीस, आठ नव्वे एकशे बासष्ट, आठ दहा एकशे ऐंशी.
तुझी चप्पल दोन हेली का ग? इथं होती तुझी तुझी निघाली.
एकोणीस एक एकोणीस, एकोणीस दोन्ही अडतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस चौक शहात्तर, एकोणीस पाच पंच्याण्णव, एकोणीस सक एकशे चौदा, एकोणीस सत्ता एकशे तेहतीस, एकोणीस आठ एकशे बावन्न, एकोणीस नव्वे एकशे एकाहत्तर, एकोणीस दहा एकशे नव्वद. वीस एक वीस, वीस दोन चाळीस, वीस तीस साठ, वीस चौक ऐंशी, वीस पाच शंभर, वीस सक एकशे वीस, वीस सात एकशे चाळीस, वीस आठ एकशे साठ, वीस वीस नऊ एकशे ऐंशी, वीस दहा दोनशे.
येस.